परभणी शहरातील भैयासाहेब आंबेडकर नगर, वांगी रोड येथील एका गरीब घराण्यात जन्म घेतलेली मुलगी सोनाली सुरेश थोरात न्याय व सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, मुंबई येथे महसूल सहाय्यक पदावर असून अतिशय गरीब परिस्थितीतून तिने 10वीपर्यंत सावित्रीबाई विद्यालय येथे शिक्षण घेऊन अभ्यासाच्या जिद्दीवर ती MA post graduate होऊन MPSC परीक्षेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या गट क मध्ये न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, मुंबई यामध्ये महसूल सहाय्यक पदावर निवड झाली आहे.
मुलगी सोनाली सुरेश थोरात ही MPSCमध्ये तिची निवड झालेली आहे. प्रतिकूल आम्ही परिस्थितीतून पुढे गेलेलो आणि खूप तिनं मेहनत करून मी पुण्यामध्ये सिक्युरिटी करतो, पण तिच्या मेहनतीवर तिनं अभ्यास हे करून सगळं तिनं आता हे ठरवलं. आम्हाला एवढी खुशी आहे की आज आमच्या संविधानामुळे आम्हाला आज एक फार हे वाटलं की संविधानाचा जय जयकार करण्यासाठी आम्ही लय आभारी आहोत तुमचे बी. आम्ही मुलाखत घेतली तुम्ही आमची.
जय भीम. माझं नाव सोनाली सुरेश थोरात. मी 2021ला प्रिपरेशनला सुरुवात केली होती. तर प्रिपरेशन दरम्यान माझ्या आईवडिलांनी खूप मला सपोर्ट केला. आई वडील, भाऊ, मामा सर्वांनी मला सपोर्ट केला आणि 2023च्या राजपत्रित संयुक्त गट क सेवा या गट क या परीक्षेमध्ये मी प्री पास झाले. त्यानंतर मेन्स दिली, मग कम्प्युटर टायपिंग टेस्ट दिल्याच्या नंतर तो आता रिझल्ट आलेला आहे. न्याय सहाय्यक वैज्ञानिक संचालनालय, मुंबई येथे महसूल सहाय्यक म्हणून निवड झालेली आहे. म्हणजे मला इथपर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या आईवडिलांचा आणि भावाचा वाटा खूप आहे. त्यांनी मला प्रिपरेशन दरम्यान माझी परिस्थिती बिकट होती, पण मला कधी बिकट परिस्थिती भासूच दिली नाही. म्हणजे मला कोणत्या गोष्टीची त्यांनी कमी पडूच दिली नाही प्रिपरेशन दरम्यान आणि त्यांच्या या सपोर्टमुळे मी आज या पदापर्यंत पोहोचले. तर मी माझ्या या पदाचं पूर्ण क्रेडिट माझ्या आईवडील आणि माझ्या भावाला देऊ इच्छिते.